करत आहे. आपण पांडुरंगाच्या दारी आहोत, पांडुरंगाच्या दारी आहोत माऊली. आपण व्यवस्थित शिस्तात पुढे चालत राहायचं आहे. विठ्ठलाचं माऊलीचं नामस्मरण करत, जयघोष करत पुढे चालत राहायचं आहे. चला सगळ्यांनी सर्वांनी हात वरती करा, सर्वांनी हात वरती करा. टाळ्याच्या आवाजामध्ये पंढरीनाथ गुंतवली पाहिजे माऊली. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवत माऊलीचा जयघोष करत आपणास पुढे जावायचं आहे. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. असा विठ्ठलाचा जयघोष करत पुढे चालत राहायचा माऊली. आपल्या सोबत आपल्या घरातील बालक वयोवृद्ध व्यक्ती आहेत याचा आपणास भान ठेवून पुढे चालत राहायचं आहे. विठ्ठलाचा माऊलीचं नामस्मरण करत पुढे चालत राहायचं आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो.
चला माऊली पुढे चालत राहा. आपल्या सोबत आपल्या घरातील लहान बालक वयोवृद्ध व्यक्ती आहेत याचा आपणास भान ठेवायचा आहे. सर्वांनी हात वरती करा माऊली, सर्वांनी हात वरती करायचा आहे. सर्वांनी हात वरती करून जोरदार टाळ्या वाजवायचा, विठुरायाचा गजर करायचा माऊली, विठुरायाचा गजर करायचा आहे.
पंढरीनाथ महाराज की जय. जय.